या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
बाप ह्यांना त्याच्या स्वतःच्या हाताने भात शिजून घालत होता साहेब. साहेब शोकांकित आहे म्हणून
हा, बसलेलं पोरगं आहे बघा.
हे बघा मित्रांनो, आपण आलेलो आहोत घटनास्थळी त्या गावामध्ये मुस्तीमध्ये. तुम्ही पाहू तिसरा जो व्यक्ती होता तो हरणा तांडा येथील रहिवासी आहे. हा घर आणि तो घर जर पाहिला तर या अंतर खूप काही लांब नाही आहे. त्या
आज त्याच्या बापाच्या जीवावर हिने जगत होते.
घटनेचा जो काही मोबदला मिळावा तो मिळाला पाहिजे.
मुस्ती येथे भीषण अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. आपण आलेलो आहोत घटनास्थळी त्या गावामध्ये मुस्तीमध्ये. तुम्ही पाहू शकता सध्याचे लाईव्ह दृश्य तुम्ही पाहताय मित्रांनो. कॅमेरामन थोडं इकडे दाखव. काही वेळापूर्वीच इथे जे तिघं या अपघातामध्ये मृत्युमुखी पडले होते त्यांची तिघांची मृतदेह इथे आणण्यात आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता ग्रामस्थांनी इथे मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. आणि जो ठिकाणी या उजव्या साईडला कॅमेरामन थोडं दाखव इकडे, उजव्या साईडला तुम्ही जो हा घर बघताय, हा जो घर आहे तो त्याच व्यक्तीचा घर आहे जे व्यक्ती या अपघातामध्ये निधन झालेला आहे. या जवळच दुसरा एक घर आहे जिथं काही अंतरावरच तिथेही एका कामगाराचा घटनेमध्ये मृत्यू पडलेल्यांचे नितीन श्याम वाघमारे वय वर्ष 35, देवीदास मारुती दुपारगुडे वय वर्ष 33 आणि हनुमंथा गोपीनाथ पवार हा इथून 2 किलोमीटर तांडावरचा तांडा आहे, तो तिथला रहिवासी आहे. हे सर्व तिन्ही कामगार आपले काम करण्यासाठी साहित्य घेऊन जात असताना हा भीषण अपघात झालेला आहे. सध्या या ड्रायव्हर आणि जो गाडी आहे त्यांना वळसंग पोलीस स्टेशनने जप्त केलेली आहे. तुम्ही पाहू शकता हा सेकंड दुसरा घर आहे जिथे मृत्युमुखी पडलेला आहे या घरामध्ये. तर हा घर आणि तो घर जर पाहिला तर या अंतर खूप काही लांब नाही आहे. त्यामुळे या गावामध्ये प्रथमतः अशी धक्का गाडी आहे. गाडी कुणाची आहे?
गाडी कोणाची ते माहीत नाही मला.
अच्छा, गाडीवर तिघं होते माहिती आहे ना?
हां, ते काय
ती गाडी आहे ती एक रॉंग साईडला थांबलेली आहे. काय वाटतं म्हणजे या घटनेमध्ये?
काय तर ती चौकशी तुमचीच करावं लागेल की आता.
हे माझा मुलगा गेलेला आहे, पण आम्हाला आमचं गरीब कुटुंब आहे, त्यामुळे सरकारकडून काहीतरी मिळावं अशी आशा यावेळी वडिलांनी व्यक्त केली. तांडा येथील रहिवासी आहे. त्याच्या तांड्यामध्ये आपण आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता सध्या जो व्यक्ती आहे हनुमंता गोपीनाथ पवार वय वर्ष 43, राहणार हरणा तांडा, हो त्याचाच तो घर आहे. तुम्ही पाहू शकता जो पत्र्याचा शेड दिसतोय त्या पत्र्याच्या शेडमध्ये आपलं घर संसार परिवार चालत होता. मिळालेल्या माहितीनुसार त्याच्या घरामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी आहे आणि पत्नी आणि एक भाऊ असा परिवार आहे. आई पण आहे. एकंदरीत हा जो मुलगा होता, इसम होता, तो बिगारी कामाला समाजाच्या रीतिरिवाजाने सध्या त्याच्यावर अंत्यसंस्कार.
आणि बंजारा
हरणा तांडाबरोबरच जे मुस्ती गाव आहे, या मुस्ती गावामध्येही दोन पार्थिव शरीर तिथे आणण्यात आलेले आहेत. तिथेही पूर्ण गाव शोकाकुल वातावरणामध्ये आहे आणि या मुलांना सोडून आज बाप निघून गेलेला आहे या आपल्या जगातून. संकटाचा डोंगर या कुटुंबावर कोसळला आहे.
आंध्र प्रदेशचा होता आणि त्याने पुण्यामध्ये कामाला होता. आता त्याची आई भोळी आहे, त्याला काही काम होत नाही, त्याला साधा स्वयंपाकसुद्धा होत नाही. तर हे ह्या मुलाचं उदरनिर्वाह करण्यासाठी शासनाकडून आम्हाला काही मदताची हे हाक घालतोय.
मी तिप्पण्णा धेनू जाधव. मयत झालेली जी व्यक्ती आहे ती माझ्या भाचीचा नवरा आहे. तो रहिवासी कुठला होता ते आंध्र प्रदेशातून आलेला होता. ओळखीमुळं आम्ही काय केलं, आमच्या भाचीशी त्याचं लग्न लावलं आहे. लग्न लावल्यानंतर 8-10 वर्षानंतर 2 मुलं झालेले आहेत. एक मुलगी आहे, एक मुलगा आहे. त्या मुलांचा पूर्ण डोक्यावरचा हात निघून गेलेला आहे.
आम्हाला कळालं की हा घर पण भाड्याचा आहे.
हां, घर तर भाड्याचं आहे, मी दिलेली आहे जागा, माझी जागा आहे, ती जागा मी दिलेली आहे. आणि त्या जागेचा मोबदला मला काही मिळाला नाही तरी मी दिलेला आहे. त्या लोकांना राहण्यासाठी घर व्हावं, मुलाबाळांचं शिक्षण व्हावं आणि त्या माऊलीला काहीतरी आधार मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
पण सर तुम्ही